नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. छत्रपती संभाजीनगर येथे दिव्यांग कष्टकरी शेतकरी आणि वंचित घटकांचा प्रचंड मोर्चा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे क्रांतिदिनाचे औचित्य साधून आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग कष्टकरी शेतकरी वंचित घटकांचा विराट असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून दिव्यांग कष्टकरी आणि वंचितांच्या मागण्या सरकारपुढं मांडण्यात आल्या. अगदी मुसळधार पावसात देखील लाखांच्या संख्येनं या मोर्चामध्ये लोक सहभागी झाले होते. सुमारे तीन लाख लोक या जनसमुदाय या मोर्चामध्ये सहभागी झाला होता आणि त्यांनी सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे. आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धडक मोर्चाचं आयोजन करू असं आमदार बच्चूभाऊ कडू यांनी यावेळी सांगितलंय. महाराष्ट्रातून आलेले तमाम दिव्यांग बांधव आणि शेतकरी त्याचबरोबर कष्टकरी लोक या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळाले. MOVEMENT TV मराठीसाठी लक्ष्मण चव्हाण, छत्रपती संभाजीनगर.
नाही. तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा. आणि लढाई आता सुरू झाली, लढाई अब शुरू हो गई है. अब सप्टेंबर में ये लड़ाई को ये करना है तो सरकार को ये करेगा. आता याच्यानंतर मुंबईला चलायची तयारी आहे का? सरकारनं जर आज चार वाजेपर्यंत कुठल्याही सूचना दिली नाही, पाच सप्टेंबरला पुन्हा एक प्रचंड, आज आम्ही पहिले आमचे मोबाईल वगैरे सगळे बंद होते. आजचा दिवस आम्हाला सरकारने दिला होता, पण पाच सप्टेंबर अखेरचा दिवस, बावीस सप्टेंबर शिवाजी पार्क. सगळ्याची तयारी आहे. हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झंझट नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे. एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम, हम इस देश के विषमता की बात कर रहे हैं. एक तरफ ढाई लाख लेने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता और दूसरे तरफ मजदूर को दो सौ रुपए पर मजदूरी नहीं मिलती. इस विषमते की लड़ाई लड़ने जा रहे हैं. या लढाई ही लढाई आम्ही आमच्या सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला पंधराशे रुपये महिन्यानं होतं का? म्हणजे सहा हजार मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकरी
वाजवणारे पाच मिनिट शांत राहा. मागून जे लोक येत आहे, प्रहार अकॅडमीचे कार्यकर्त्यांना विनंती आहे, तिथंच थांबवा त्या लोकांना, पुढे येऊ नका. पुढे दिव्यांग बांधव बसले आहे, या दिशेनं पुढे येऊ नका. जायचं असेल तर मागच्या दिशेनं.
पदाची नाही आस, हिंदुमयांचा आहे अपना बच्चू भाऊ, अपना बच्चू भाऊ.
दिव्यांगांना शासकीय ठिकाणी त्यांचा व्यवसाय करण्यासाठी त्यांना स्वातंत्र्य गाळे हे शासनाच्या वतीनं मिळवून देण्यात यावे, ही दिव्यांगाची मागणी आहे. आणि दिव्यांग बांधवांना व्यवसाय करण्यासाठी बिनव्याजी कर्ज कर्ज प्रकरण मिळालं पाहिजे, कारण दिव्यांग बांधव हा कोणाच्या खांद्यावरती त्याची जबाबदारी नसून त्याची जबाबदारी आता इथून पुढे दिव्यांग बांधव स्वतः स्वतःच्या खांद्यावर घेणार आहे. शासनाने योजना तयार केलेली आहे, त्या योजनेची अंमलबजावणी होत नाही, म्हणून माननीय बच्चू कडू साहेबांनी हा उठाव दिव्यांगासाठी तयार केलेला आहे. आणि म्हणूनच मी या महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये बच्चू कडू साहेबांच्या हातामध्ये नेतृत्व द्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार हे प्रहार जनशक्ती पक्षाचे निवडून आणा. प्रत्येक योजना तुमच्या घराघरापर्यंत येतील. प्रत्येक शहर शेतकरी हा श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक अनाथ निराधार माता भगिनीला स्वतःचं हक्काचं घर मिळेल, शिक्षण मिळेल, शिकून सवरून आपण मोठे होऊ. आपल्या जबाबदाऱ्या कोणाच्या खांद्यावर राहणार नाही. या सर्व जबाबदाऱ्या घेण्यासाठी प्रहारचं वादळ म्हणजे बच्चू कडू तयार आहे. आणि बच्चू कडू साहेबाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मुख्य
सोडणार नाही. सगळ्या कष्टकरी मूकबधिरांच्या लढाईमध्ये, दिव्यांगाच्या लढाईमध्ये तुमचा सुद्धा तेव्हा सिंहाचा वाटा आहे आणि ही लढाई जेपर्यंत पूर्ण होत नाही आपल्या तोपर्यंत आम्ही मैदानात राहणार. आपला सर्व मूकबधीर बांधवांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. आता पाऊस भरपूर आहे, तुम्ही आरामशीर घरी जा, मधात उतरू नका. पाच सप्टेंबरला आपली मीटिंग आहे, त्याच्या ठराविक लोक बोलावू, तिथं निर्णय घेऊ आणि शिवाजी पार्कवर शेवटचा मोर्चा काढू. सगळे इतके वले झाले त्याबद्दल धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आरामशीर घरी जा.
जेथपर्यंत सरकार शेवटच्या टोकापर्यंत नेणार नाही. आणि सरकारला सांगतोय, जास्त वेळ नाही तुम्हाला जावं लागतं, पण सगळ्या सरकारनी समजून घ्यावं, तुम्ही जर आम्हाला दुर्लक्ष केलं तर प्रत्येक मतदारसंघात दहा पंधरा हजार झेंडा दिल्याशिवाय आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. सांगतोय, या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र आम्ही पाहतोय, शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी झालेला नाही. तुमच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे घेऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतो तो जास्त या देशात अडीच लाख रुपये महिना कमाते, अडीच लाख. अगर हमारी बात चलेगी ना तो एक लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को दिया जाएगा. एका कलेक्टरवर सात लाख रुपये खर्च होता, एका कलेक्टरवर. आणि मग आम्हाला अपेक्षा काय? साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही. मित्र, कबाड कष्ट करायचं लागन तेवढी मेहनत करायची, हाती मात्र आत्महत्याचा दोष हे सुद्धा लढावं लागणार. ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आपण, त्याला पैसे पाहिजे ना. पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे? पाच टक्के भेटत नाही, फक्त चौदाशे कोटीची तरतूद केली, फक्त चौदाशे. अरे आज सव्वा लाखाचं घर आणि अडीच लाख रुपये महिना आपल्याला एका महिन्याचं चार चार महिन्याचं सहा पंधरा घर होऊन जातं. किमान एका महिन्या एवढा आमदाराला जेवढा महिना भेटतं तेवढं तर घराला भेटलं पाहिजे की नाही भेटलं पाहिजे? आणि लढाई लढायची का नाही लढायची?
लढायची.
हम हम रुकेंगे भी नहीं और झुकेंगे भी नहीं, हम रुकने वाले भी नहीं और झुकने वाले भी नहीं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो.
आज हम बारिश के साथ उससे और तेज रफ्तार चले, हम और तेज रफ्तार चले. त्याला चालता येत नाही तो बांधव इथं आला, बांधव इथं आला. ज्याला डोळ्याला दिसत नाही तो बांधव इथं आला. आणि मग तुमच्या या सगळ्या कष्टाला पुन्हा बच्चूभाऊचा मानाचा मुजरा अर्पण करतो. अधिक वेळ घेत नाही मित्र. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, तुम्हाला उपाशी राहावं लागलं मला माहित आहे. मी सुद्धा उपाशी राहिलो, मी जेवलो नाही. जेव्हा तुम्ही घरी जा, मला मेसेज करा, तेव्हा जेवण तेव्हा जेवणार. म्हणजे जेवणाच्यासाठी आपण आलो होतो ना, कायमची व्यवस्था, एक दिन का खाना नाही, आयुष्यभराचं जेवण, आयुष्यभराची व्यवस्था. आणि ज्या ज्या जिल्हा प्रमुखांना, ज्या ज्या दिव्यांगांना, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटत नाही आयुष्यात असा कार्यकर्ता आमच्याशिवाय कुणाच्या नशिबी नाही आहे.
बच्चू भाऊ जिंदाबाद.
पोटात अन्नाचा कण नाही तरी पाच किलोमीटर तो पाय चालत आला वरतून पावसाच्या सरी
बच्चू भाऊ जिंदाबाद.
मित्रो, पुन्हा तुम्हाला बच्चूभाऊचा नतमस्तक आहे, मानाचा मुजरा आहे. आता जाताना आरामशीर जा भाऊ. एकही घटना आली नाही पाहिजे कानावर का गाडी घसरली, काही पडली, बिलकुल नाही. आरामशीर जा, पण सुरक्षित जा. इथून बाजूलाच आता आपलं पार्किंग ठेवलेलं आहे. त्या पार्किंगवर गावात गेल्यावर जिल्हा प्रमुखांनी मला मेसेज करा. हा एक दिवस नागपंचमीचा दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे. श्रीकृष्णानं यमुनामध्ये कालिया नाग मारला होता. या निवडणुकीत कालिया नाग आम्ही सुद्धा मारल्याशिवाय राहणार.
बच्चू भाऊ जिंदाबाद.
कालिया नाग आहे, जो विषारी सर्प आहे, नाग आहे, त्याला आम्ही चिरून चिरून काढू. तो शेतकऱ्यासाठी विषारी असेल, तो मजुरांसाठी विषारी असेल, तो दिव्यांगासाठी विषारी असेल, त्याला आम्ही सोडणार नाही. आणि शेवटच्या क्षणापर्यंत ही लढाई लढल्याशिवाय राहणार नाही. मुद्दामून आपल्याला सांगतोय, बोल भारत माता की. सब जात धर्म के बंधन तोड़ो, किसान और मजदूर को जोड़ो, किसान और मजदूर दिव्यांग भाई को जोड़ो. आपल्या सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. हमारे राजकुमार भैया भी यहाँ है, उनका भी आभार मानता हूँ. खास करून मीडियावाल्यांचं पण, एवढ्या पावसात तुम्ही आमच्यावर कॅमेरे फिरवले, तुम्ही कसे आम्हाला कॅमेरे, एवढ्या पावसात सुद्धा कॅमेरेवाल्याचा मुद्दा पण आपण घेतलेला आहे. पत्रकारांचा आहे, तो जो कष्टकरी आहे, कंपनीमध्ये काम करणारा कामगार, हॉटेलमध्ये काम करणारा कामगार, ट्रक चालवणारा आमचा ड्रायव्हर, या सगळ्यांचा चला ठीक आहे, या त्या मूकबधिरासाठी दोन तीन शब्द बोलतोय. त्यांना आपलं काय बोललं कळलं नाही. तर आता वले झालेच आहे. ओ मावले, बाय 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 बाय.